नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी तुम्हाला सांगेल की रामटेक अनुसूचित जातीच्या साठी जो राखीव आहे त्या मतदार क्षेत्रातले जे म्हणजे अपक्ष उमेदवार किशोर गजभिये जे रिटायर IAS अधिकारी आहेत त्यांच्या निवासस्थानी आहे आणि त्यांनी एक ते काँग्रेसचे उमेदवार असायला हवे होते, परंतु त्यांना काँग्रेसने उमेदवारी नाकारलेली आहे आणि त्यामुळेच जनतेच्या हाकीमुळे त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे लोकसभेचा. काय सांगाल सर, तुम्ही अपक्ष उमेदवार आहात रामटेकचे आणि ते फॉर्म जो जो तुम्ही भरलेला आहात तो जनतेच्या हाकेमुळे तुम्ही भरलेला आहात, अशी त्या रामटेक मतदारात संघातील जे मतदार आहेत त्यांची भावना आहे.
रामटेक लोकसभा मतदारसंघातून मी नॉमिनेशन फॉर्म भरला आहे आणि दुर्दैवानं हा नॉमिनेशन फॉर्म मला अपक्ष उमेदवार म्हणून भरावा लागत आहे आणि लागलेला आहे. मी सुरुवातीलाच काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली होती. मी ॲक्च्युली 2019मध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघातून ही उमेदवारी केलेली आहे. 2019मध्ये माझा पक्षप्रवेश करून म्हणजे काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करून फक्त 1.5 वर्ष झाले होते आणि 1.5 वर्षानंतर लगेच मला काँग्रेस पक्षाने लोकसभेची तिकीट दिली. त्यावेळेस मी त्यांना ती तिकीट मागितली नव्हती, मला जबरदस्तीनं तिकीट देण्यात आली आणि असं सांगण्यात आलं की तुम्हाला ही निवडणूक लढायची आहे, असा पक्षाचा आदेश आहे. पक्षाचा आदेश मान्य करून मी त्यावेळेस निवडणूक लढलो. माझे संपूर्ण जे काही माझ्या साधन संपत्ती होती ती त्या उमेदवारीकडे लावली आणि 2019मध्ये मला 4,70,000 मते मला मिळाली. महाराष्ट्रातल्या पराभूत उमेदवारापैकी सर्वात अधिक तिसऱ्या नंबरची ही मते आहेत. एवढी मतं फक्त 10 दिवसात मला मिळाली. ती ही एक चांगली कामगिरी होती. मी काँग्रेस पक्ष जॉईन केल्यानंतर माझ्या मागे मागे आंबेडकरी समाज, बहुजन समाज, दलित समाज, बौद्ध समाज हे सगळे लोक माझ्यासोबत काँग्रेसमध्ये आले आणि त्यांनी काँग्रेसला एक मुखानं एक मतानं त्यांनी सहकार्य केलं, समर्थन दिलं. त्याच्यामुळेच काँग्रेस पक्षाला पदवीधर मतदारसंघ, जिल्हा परिषद, शिक्षक मतदारसंघ या तिन्ही निवडणुकांमध्ये अनेक लांब कालावधीनंतर म्हणजे पदवीधर मतदारसंघ 57 वर्षानंतर, शिक्षक मतदारसंघ 20 वर्षानंतर आणि जिल्हा परिषद 27 वर्षानंतर त्यांना आपल्या ताब्यात घेण्यात यश मिळालं. हे यश काही कोणत्या चमत्कारामुळे मिळालं नाही, कारण जिल्ह्यातले काँग्रेसचे नेते जे होते तेच होते, परंतु याला एकच गोष्ट कारणीभूत आहे आणि ती गोष्ट म्हणजे आंबेडकरी समाजाने भरभरून काँग्रेस पक्षाला दिलेली मतं आणि त्याच्या भरोशावरच आज नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसची पकड ग्रामीण भागावर मोठी आहे, परंतु त्याचं श्रेय काही आंबेडकरी समाजाला मिळालेलं नाही. मी सातत्याने हे सांगत होतो की हे आंबेडकरी समाजाने केलेलं मतदान आहे, त्याच्यामुळे आपण आंबेडकरी समाजाला न्याय द्यायला पाहिजे, त्यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे निवडणूक लढताना आणि अन्य बाबीमध्ये देखील, परंतु तसं घडलं नाही. असो, परंतु आता ह्या निवडणुकीमध्ये मात्र मला त्यांनी तिकीट नाकारली. तिकीट नाकारल्यानंतर मला काही त्याचं तेवढं दुःख वाटलं नाही, परंतु जेव्हा ज्या उमेदवारास तिकीट देण्यात आलं आणि त्या उमेदवाराचं जातीचं प्रमाणपत्र जेव्हा अडचणीमध्ये सापडलं आणि जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने त्या प्रमाणपत्राला बेकायदेशीर ठरवलं, त्यावेळेस मात्र काँग्रेस पक्षाची पंचायत झाली. काँग्रेस पक्षाला मी आधीच म्हणजे कळवलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं भेटून समक्ष की काँग्रेस पक्षाने ठरवलेल्या उमेदवाराचं जातीचं प्रमाणपत्र बेकायदेशीर ठरण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे आपण काळजी घ्यावी आणि एबी फॉर्ममध्ये जो हे असतो, सबस्टिट्यूट कॅन्डिडेट असतो, पर्यायी उमेदवार असतो, त्या ठिकाणी आपण कृपा करून माझं नाव द्यावं, कारण पहिल्या क्रमांकाची उमेदवारी मला दिली नाही, कमीत कमी दुसऱ्या क्रमांकाची तरी उमेदवारी मला द्यावी. परंतु काँग्रेस पक्षाकडून असा निर्णय घेण्यात आला नाही. ही माझ्यासाठी फार दुर्दैवाची गोष्ट आहे आणि या गोष्टीमुळे मी अतिशय अतिशय नाराज झालो, अतिशय दुःखी झालो की बघा, पर्यायी उमेदवार म्हणून सुद्धा काँग्रेसने माझी निवड केली नाही. हा एक फार मोठा आघात होता आणि माझ्या पॉलिटिकल करिअरवरती सुद्धा हा एक मोठा आघात होता. आणि त्याच्यामुळे मी माझ्या समाजाच्या आग्रहास्तव, कारण जेव्हा लोकांना समजलं की किशोर गजभिये यांना 2 नंबरचा सुद्धा उमेदवार त्यांनी मान्य केला नाही, पर्यायी उमेदवार म्हणून सुद्धा त्यांना उमेदवारी दिली नाही आणि तिसऱ्याच एका व्यक्तीला उमेदवारी दिली, यामुळे आंबेडकरी समाज, बौद्ध समाज, बहुजन समाज, दलित समाज अतिशय नाराज झाला. केवळ नागपूर जिल्ह्यातील नाही तर नागपूरच्या आसपासच्या जिल्ह्यातील, उदाहरणार्थ भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, चंद्रपूर आणि गडचिरोली लोक मला भेटायला आले होते नागपूरला, इथपर्यंत गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे ह्या सर्व नाराज लोकांनी मला आग्रह केला की सर, तुम्हाला ही निवडणूक लढावी लागेल, तुम्ही लढा, आपल्या स्वाभिमानासाठी लढा. बाबासाहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे की अन्याय सहन करू नका, अन्यायाच्या विरुद्ध तुम्ही लढा, संघर्ष करा आणि न्याय प्राप्त करा. तर हा जो प्रकार आहे, एकीकडे श्री राहुलजी गांधी हे न्याय यात्रा काढतायत, त्याचा आम्हाला आनंद आणि अभिमान आहे, परंतु दुसरीकडे मात्र नागपूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा अन्याय केला जात आहे, ही गोष्ट देखील तेवढीच त्रासदायक आणि क्लेशदायक आहे, हे मी प्रकर्षाने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याच्यामुळे मी अपक्ष उमेदवार म्हणून ही उमेदवारी करत आहे आणि समाजाच्या भरोशावर, समाजाच्या जोरावर आणि आंबेडकरी समाजाच्या जोरावर ही उमेदवारी मी केलेली आहे.
गजभिये साहेब, तुम्ही म्हणता की काँग्रेसने तुमच्याशी धोकाधडी केलेली आहे, एकूणच तुमच्या बोलण्यावरून असं समजते, असं तुमचं म्हणणं आहे. परंतु 2019लाही तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि बऱ्यापैकी मतदान तुम्हाला मिळालं. यंदा तुम्हाला मतदान म्हणजे उमेदवारी दिली नाही, यासाठी तुम्ही अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि एकीकडे तुम्ही वंचितला सुद्धा उमेदवारी मागितलेली होती, हे सत्य आहे ना?
बघा, काँग्रेस पक्षाने मला 19ला उमेदवारी दिली तर त्यावेळेस कोणीच उमेदवारी मागितली नव्हती.
तुम्ही माझ्याकडे बघून थोडंसं बोला.
2019 मध्ये काँग्रेसने मला उमेदवारी दिली, त्यावेळेस उमेदवारी कोणीच मागितली नव्हती. परिस्थिती अशी होती की जर मी ती उमेदवारी घेतली नसती तर मग कदाचित काँग्रेस पक्षाला अन्य कोणी असा उमेदवार निवडून द्यावा लागला, म्हणजे नाम निर्देशित करावा लागला असता की ज्याची त्या ठिकाणी तेवढी पात्रता कदाचित नसेलही. परंतु मला सांगण्यात आलं की तुम्हालाच लढायचं आहे आणि हे पक्षाचे आदेश आहेत, त्याच्यामुळे मी ते स्वीकारलं आणि मी लढलो. तर त्याच्यामध्ये काही अशी फार मोठी गोष्ट नाही आहे. त्यावेळेस कोणीच लढायला तयार नव्हतं, मी एकमेव उमेदवार होतो. आता जशी स्पर्धा लागलेली आहे तशी काही स्पर्धा लागलेली नव्हती आणि त्यावेळेस मी लढलो, मला चांगले मतं मिळाले आणि मी आपला पराक्रम करून दाखवला. जी काही काँग्रेस पक्षाच्यासाठी जी काही मदत करता आली आणि काँग्रेस पक्षाला आणखी मोठं करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी मी जे काही करते ते सर्व पक्षासाठी केलेलं आहे. असं असताना सुद्धा माझ्या दावेदारीकडे दुर्लक्ष करणं हा माझ्यावर अन्याय आहे. पण मी पहिल्या उमेदवाराला जेव्हा त्यांनी तिकीट दिली मला त्याचे काहीही वाईट वाटले नाही. अगदी याच्या उलट मी त्यांच्या प्रचारासाठी सिद्ध झालो होतो, तयार झालो होतो. परंतु जेव्हा जाती प्रमाणपत्र रद्द करण्याच्या बातम्या आल्या पेपरमध्ये, तेव्हा मी दिल्लीमध्ये जाऊन तातडीनं आपल्या पक्षश्रेष्ठींना भेटलो आणि त्यांना पूर्ण प्रकरण समजावून सांगितलं की सर, अशा प्रकारे हे प्रमाणपत्र रद्द होईल, प्रमाणपत्र रद्द झालं तर नामांकन पत्र सुद्धा रद्द होईल, त्यामुळे आपण नंबर 2चा उमेदवार त्या ठिकाणी द्यावा आणि मला तो द्यावा. परंतु पक्षाने त्यावर निर्णय घेतला नाही. अशाच प्रकारची विनंती मी पक्षाध्यक्षांना देखील केली, अशाच प्रकारची विनंती मी आपल्या प्रदेश अध्यक्षांना देखील केली, परंतु त्यावर कोणताही निर्णय मला मिळाला नाही. त्याच्यामुळे मग मी वाट पाहत राहिलो आणि त्याच्या पुढे ज्या घटना घडल्या ते सर्व आपल्याला माहिती आहेत. वृत्तपत्रात त्याचे कात्रण आले आहेत. काँग्रेसच्या पहिल्या क्रमांकाच्या उमेदवाराचं जात प्रमाणपत्र रद्द झालं, त्याच्यानंतर त्यांचं नामांकन रद्द झालं, त्याच्यानंतर त्यांना नंबर 2चा जो उमेदवार होता, पर्यायी उमेदवार, त्यांना काँग्रेसचा उमेदवार म्हणून त्यांना निश्चित करावं लागलं. आणि आता त्याचे परिणाम जे आहेत ते ठिकठिकाणून गावातून आपल्या समोर येत आहेत. लोक माझ्याशी चर्चा करतायत, त्याच्याबद्दल मी भाष्य करणार नाही. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये ज्यांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली सुद्धा नव्हती अशा व्यक्तीला हे तिकीट मिळालेलं आहे, ही देखील आमच्यासाठी फार आश्चर्याची गोष्ट आहे.
नाही, पण तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे तिकीट का मागितले? मग तुम्हाला अपक्षच लढायचं होतं ना, मग वंचित बहुजन आघाडीला बीफॉर्म का मागितलं तुम्ही?
मला अपक्ष लढायचं होतं असं मी कधीही म्हटलं नाही. मला नाईलाजाने अपक्ष म्हणून नामनिर्देशन पत्र भरावं लागलं असंच मी वारंवार वारंवार सांगत आहे. नाईलाजाने अपक्ष म्हणून मला ही उमेदवारी करावी लागली.
काँग्रेसने जेव्हा मला नाकारली उमेदवारी तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे सर्वच कार्यकर्ते एकदा नव्हे तर कमीत कमी 10 वेळा मला येऊन भेटले आणि सांगितलं की सर तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडनं उमेदवारी करा. आणि त्याप्रमाणे त्यांनी आदरणीय आपले बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे माझी शिफारस केली, त्यांनी त्यांची शिफारस मान्य केली आणि त्यांनी मला वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी देऊ केली. पण ही उमेदवारी भरताना, फॉर्म भरताना त्याच्यामध्ये एक चूक झाली, ती अनवधानाने झाली आहे की वंचित बहुजन आघाडीकडून 2 उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आला. एका उमेदवाराला जो एबी फॉर्म देण्यात आला त्याची तारीख आधीची होती आणि नंतरच्या तारखेत मला देण्यात आला. तर तो एबी फॉर्म रद्द करणे आवश्यक होते, पण तो रद्द करण्यात आला नाही. तो रद्द न केल्यामुळे मग माझी उमेदवारी बाद झाली. हे सत्य आहे. म्हणजे त्यांनी काही मला नाकारला नाही किंवा हे झालं नाही, परंतु ज्या उमेदवाराने एबी फॉर्मसह वंचित बहुजन आघाडीचा फॉर्म भरला होता त्यांचं नाव श्री शंकर चहांदे, त्यांचा एबी फॉर्म मान्य झाला आणि त्यांचा मान्य झाला असल्यामुळे अर्थातच कायद्याप्रमाणे दुसरा एबी फॉर्म जो मी जोडला होता तो अमान्य झाला. त्याच्यामुळे माझा फॉर्म जो आहे तो अपक्ष म्हणून ट्रीट करण्यात आला. सुदैवाची गोष्ट अशी आहे की मी वंचित बहुजन आघाडीच्या निमित्ताने तरी का होईना अपक्ष फॉर्म मी भरला, नाहीतर मी त्यावेळेस अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला नव्हता. माझे दोन्ही फॉर्म वंचित बहुजन आघाडीचे होते.
म्हणजे आता काँग्रेसचे की वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही म्हणजे काही म्हणजे सदस्यत्व वगैरे आता काँग्रेसनी म्हणजे बंडखोरी केलेली आहे तुम्ही, तर काँग्रेसने काही कारवाई केली का आणि वंचित बहुजन आघाडीचे तुम्ही सदस्यत्व पत्करलं का?
मी वंचित बहुजन आघाडीचं सदस्यत्व पत्करलं नाही. सकाळी 11 वाजता फॉर्म केला, फॉर्म भरला, दुसऱ्या दिवशी 11 वाजता तो रिजेक्ट झाला. तर हे काही सदस्यत्व घेणे वगैरे हा प्रकार काही घडलेला नाही, त्याच्यामुळे तो प्रश्न गौण आहे. आता राहिला प्रश्न बंडखोरी करण्याचा. मी काहीही बंडखोरी केलेली नाही, मी बंडखोर नाही. बंडखोरी हा शब्द चुकीचा आहे. आम्ही व्हिक्टीम आहोत, आम्ही व्हिक्टीम आहोत, आम्ही पीडित आहोत. काँग्रेस पक्षाने जो निर्णय घेतला त्या निर्णयाचा मी पीडित आहे, बंडखोरी नाही. आम्ही काही बंडखोरी केली नाही, आम्ही पीडित आहोत, आम्ही दुःखी आहोत. तर त्याच्यामुळे आम्ही व्हिक्टीम आहोत आणि त्यासारखं आम्ही बोलत आहोत की आमच्यावरती अन्याय झाला म्हणून आम्ही अन्यायाबद्दल बोलत आहोत. त्याच्यामुळे बंडखोरी केली किंवा एक प्रकारचा हे केला म्हणजे विश्वासघात केला अशातला काहीही भाग नाही.
तुम्ही एक आंबेडकरी समाजातून येतात आणि आंबेडकरांच्या विचारधारेने चालणारे तुम्ही एक व्यक्तिमत्व आहात, रिटायर IAS अधिकारी सुद्धा आहात तुम्ही. काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही एकीकडे असं बोललं जात आहे की संविधानाला वाचवायचं आहे आणि एकीकडे तुम्ही अपक्ष म्हणून फॉर्म तिथे भरलेला आहे रामटेकमध्ये, मतांचं विभाजन होत आहे आणि त्याचा फायदा विरोधकांना होत आहे, असं वाटत नाही का तुम्हाला?
ज्या लोकांना आपण ही निवडणूक हरणार आहोत अशी भीती आहे त्या लोकांनी हा उभा केलेला बागुलबुवा आहे.
की संविधान खतरे में है आणि संविधानाला वाचवण्यासाठी आम्हाला मतदान करा. मग संविधानाला वाचवण्यासाठी मी काय कमी कार्यक्षम होतो का? मी काय कमी पात्र होतो का? मी अपात्र होतो का? नाही, मी सक्षम होतो, पात्र होतो आणि अनुभवी होतो. मला का नाही दिलं तिकीट संविधान वाचवण्यासाठी? अमुक एका व्यक्तीला तिकीट दिल्यानंतर आता संविधान वाचवण्यासाठी त्याला मतदान करा, हा बनाव आहे, हा बनाव चालणार नाही.
नाही, पण तुम्हाला काय वाटतंय, आता रामटेक लोकसभा मतदार क्षेत्र हे अवाढव्य असं आहे, मतदान कसं होणार तिथे? म्हणजे तिथे म्हणजे तिघांमध्ये लढत आहे, एक किशोर गजभिये, एक भाजपा आणि एक काँग्रेस. थेट भाजपला याचा फायदा होताना दिसत आहे, काय सांगाल तुम्ही?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. मी जर या निवडणुकीला उभा आहे तर मी निवडणूक जिंकण्यासाठी उभा आहे, कोणाला पाडण्यासाठी उभा नाही. आणि जर समजा कोणी पडत असेल तर त्याची चिंता मी का करावी? मी निवडणूक जिंकण्यासाठी उभा आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, 2019 मध्ये मी जेव्हा काँग्रेस पक्षातर्फे लढलो त्यावेळेस केवळ दोनच पक्ष या काँग्रेसच्या लढतीमध्ये मुख्यत्वाने होते. एक म्हणजे शिवसेना अधिक भाजपा, दुसरा म्हणजे काँग्रेस अधिक राष्ट्रवादी. मला त्यावेळेस 4,70,000 म्हणजे असं गृहीत धरू की 5 लाख मतं मिळाली आणि शिवसेना आणि भाजपच्या श्री कृपाल तुमाने यांना 5,92,93,000 म्हणजे 6 लाख मतं मिळाली. तर 5 लाख आणि 6 लाख 11 लाख आणि 50,000 मतं अन्य कोणाला मिळाली. अशा रीतीनं हे 11.5 लाखाचं गणित आहे. आता याच्यामध्ये 50,000 मतं आणखी वाढतील म्हणजे 12 लाख मतं होतील. या 12 लाखामध्ये 3 उमेदवार आहेत, तर प्रत्येकी 4-4 लाख मतदान होईल. आता यापैकी काँग्रेस पक्षाला खरोखरच 4 लाखाचं मतदान होईल का, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. आणि राहिला प्रश्न माझा, तर मला माझे हक्काचे मतं जे आहेत ते हक्काचे मतं मला मिळणार आहेत. त्यामध्ये आंबेडकरी समाजाचे मतं, बहुजन समाजाचे मतं, ओबीसी समाजाचे मतं, आदिवासींचे मतं आणि जे आपले मुस्लिम समाज म्हणजे अल्पसंख्याक आहेत त्यांची मतं. कारण आमची विचारसरणी अतिशय स्पष्ट आहे. आम्ही काय करणार आहोत या रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये हे स्पष्ट आहे. कारण या रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं राजकारण आतापर्यंत झालं नाही, मतांचं राजकारण झालं. मतांचं राजकारण लोकांनी केलं, संधीचं राजकारण लोकांनी केलं आणि मतांचं राजकारण केल्यामुळे विकासाचं राजकारण झालं नाही. मला विकासाचं राजकारण करायचं आहे, मला विकास करायचा आहे. या ठिकाणी बेरोजगारांची संख्या प्रचंड जास्त आहे, या ठिकाणी रोजगार उपलब्ध नाही, या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज कॉटन म्हणजे आपला कापूस उत्पादक शेतकरी, त्यानंतर संत्रा बागायतदार, हे सर्व लोक अडचणीमध्ये आलेले आहेत. सोयाबीन उत्पादक, हे सर्व लोक अडचणीमध्ये आलेले आहेत, पण त्यांना सरकारने मदत केली नाही. त्यांचे प्रश्न उचलणार, महिलांचे प्रश्न उचलणार, कंत्राटी कामगारांचे प्रश्न उचलणार, कंत्राटी शिक्षकांचे प्रश्न उपस्थित करणार, शिक्षण व्यवस्थेचे प्रश्न उपस्थित करणार. खाजगीकरणामुळे जिल्हा परिषदेतील सामान्य लोक यांच्या मुलांचं शिक्षण कठीण होऊन गेलेलं आहे आणि आता खाजगीकरणाचे वारे वाहू लागल्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून त्या शाळा खाजगी लोकांच्या ताब्यात देण्यात येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपल्याला अगदी स्पष्ट आणि निसंदिग्ध भूमिका घेणे आवश्यक आहे. तुम्ही मोठ्या मोठ्या बाता करून, मोठ्या मोठ्या गोष्टी करून की आम्हाला संविधान वाचवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे, तर त्यासाठी आपण तसे संविधानामध्ये दिलेल्या तरतुदी, संविधानामध्ये दिलेले तत्व, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याच्यावर आधारित विचार मांडले पाहिजे. त्याच्या विरुद्ध विचार मांडून संविधानाला कसे वाचवणार तुम्ही?
नाही, तुमचं बरोबर आहे की तुम्ही म्हणता की संविधान वाचवायचं आहे आणि म्हणून विरोधकाला याचा म्हणजे फायदाही नको व्हायला निवडणुकीच्या दरम्यान, परंतु थेट तुमची लढत तुम्हाला काय वाटते, कुणाची आहे थेट लढत?
बघा, जेव्हा तीन उमेदवार लढतात तेव्हा तीन उमेदवार जर तुल्यबळ असतील तर ती लढत एकमेकाशीच होणार आहे. आता प्रश्न असा आहे की माझ्यासारख्या उमेदवाराने काँग्रेस पक्ष सोडून अपक्ष म्हणून उमेदवारी केली म्हणून हा प्रश्न तुम्ही मला विचारताय. मी जर काँग्रेस पक्षाकडून जर तिकीट घेतलं असतं तर तुम्ही कदाचित हा प्रश्न मला विचारला नसता. याचा अर्थ असा आहे की आपल्याला असं वाटतं की दोनच पक्ष या ठिकाणी आहेत, भाजप आणि सहयोगी पक्ष, काँग्रेस आणि सहयोगी पक्ष, म्हणजे द्विपक्षी या ठिकाणी निवडणूक होणार. पण असं होणार नाही. आता तर तीन पार्ट्या आहेत, नंतर चार चारही उमेदवार राहतील, पाचही उमेदवार राहतील कदाचित, हे सगळं होणार आहे. त्याच्यामुळे आता माझ्या उमेदवारीमुळे कोण हारणार आणि कोण जिंकणार असा प्रश्न करणे सध्या तरी रेलेव्हंट नाही, म्हणजे तो लागू नाही असं मला वाटतं. जेव्हा वेळ येईल तेव्हा आपण त्याच्यावर विचार करू.
तुम्हाला चुनाव चिन्हही असं मिळालेलं आहे की प्रेशर कुकर जे सिटी वाजवते. आता मला सांगा की एक अपक्ष, एक काँग्रेस आणि भाजप, कोणाची सिटी वाजणार?
आता हा जो प्रश्न आहे तुमचा हा थोडा खेळकर प्रश्न आहे, त्याच्यामुळे मी एवढंच सांगणार आहे की प्रेशर कुकरचं काम काय आहे. प्रेशर कुकरचं काम आहे प्रेशर टाकणे आणि त्याच्या आतमध्ये जो भात आहे किंवा आणखी काही साहित्य असेल त्याला शिजवणे, इतकं शिजवणे की ते फार शिजून अगदी त्याचा हे होऊन जातं, म्हणजे पाणी पाणी होऊन जातं, अशी स्थिती. तर मी असं म्हणेन की प्रेशर कुकर हे चांगलं चिन्ह आहे. 50% महिला त्याचा रोज वापर करतात, म्हणजे 50% मतदार रोज त्याचा वापर करतात. ग्रामीण भागात सुद्धा प्रेशर काही ऐकलं नाही अशातला काही भाग नाही, ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रेशर कुकर वापरलं जातं. जेव्हा जेव्हा आमच्या भगिनी स्वयंपाक करायला बसतील, प्रेशर कुकरकडे पाहून हे गजभिये साहेबांचं सिम्बॉल आहे हे ते नक्कीच म्हणतील आणि मला मतदान करतील असा मला एक विश्वास आहे.
निश्चित तर हे होते आमच्यासोबत रामटेक लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रिटायर IAS अधिकारी किशोर गजभिये सर, त्यांनी ते अपक्ष लढत आहेत आणि त्यांना काँग्रेसनी उमेदवारी नाकारल्यामुळं ते अपक्ष लढत आहे आणि त्यांचं जे अजेंडा आहे तो स्पष्ट आहे की माझी लढत कुणाशी नाही आणि थेट मी विजयी होणार अशी त्यांना अपेक्षा आहे. परंतु मी तुम्हाला सांगेल की 4 जूनला मतगणना आहे, त्या दिवशी स्पष्ट होणार की रामटेक लोकसभेचा खासदार कोण. तर तुम्हाला शुभेच्छा आणि आपण बघत रहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.